प्रभाग 2 मध्ये आपण काय विजन घेऊन मतदारांपुढे जात आहात?
नमस्कार, मी भारत चंद्रभान बोराडे. नगरपालिका निवडणुकीमध्ये संगमनेर सेवा समितीकडून मला उमेदवारी मिळाली असून मी वार्ड 2मध्ये नागरिकांच्या खूप छोट्या छोट्या समस्या आहेत. जशा गटारीच्या समस्या आहेत, ड्रेनेजचे प्रश्न आहेत, त्यानंतर स्ट्रीट लाईटचे प्रश्न आहेत, त्यानंतर आमच्याकडे लहान मुलांना खेळण्यासाठी काही पर्यायी काही जागा मिळते का, तिथे काही गार्डनची व्यवस्था करता येते का, त्यासाठी आम्ही काम करणार आहे.
तुम्ही मतदारांपुढे जात असताना कसा प्रतिसाद तुम्हाला मिळत आहे?
नक्कीच एकदम चांगला प्रतिसाद मिळतो आहे. लोकच आम्हाला सांगताय की तुम्हाला एकदम चांगला प्रतिसाद मिळतो आहे. ठीक.
त्यांना तुम्हाला विरोधक टीका करतात की 40 वर्ष सत्ता असूनही संगमनेरचा कोणताच विकास झालेला नाही आहे, तर याबद्दल तुम्ही काय म्हणता?
नाही, खोटं आहे. कोण म्हणतं विकास झाला नाही? विकास भरपूर झालेला आहे. रस्त्यांचे कामं झालेले आहे. संगमनेरमध्ये गार्डन झालेले, जवळ 31 ते 32 गार्डन झालेले आहे. त्यानंतर स्ट्रीट लाईटचे काम झालेले आहे. संगमनेर रोडला आधी दुपदरी रोड होता, तो आता चार पदरी झालेला आहे. त्याच्यानंतर संगमनेरमध्ये सर्वात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे. नगर जिल्ह्यामध्ये असा एकमेव आपला तालुका आहे की तिथे पाणी दोन टाईम येतो.
तुम्ही ज्यावेळेस मतदारांसोबत समोर जाता त्यावेळेस तुम्ही काय केलं किंवा काय काय प्रश्न तुम्ही मार्गी लावले, याबद्दल तुम्ही काय सांगत आहात? आणि मागील नगरसेवकांनी केलेली कामाबद्दल प्रश्न विचारल्यावर तुम्ही काय त्यांना उत्तर देता?
नक्कीच आता मागील जे नगरसेवक होते त्यांच्या काळात पण भरपूर कामही झालेले आहेत. आमच्याकडे थोडासा विषय महत्त्वाचा आरक्षणाचा पण आहे, त्यावर आम्हाला काम करायचं आहे. आता दादांनी पण, सत्य दादांनी पण तो विधान परिषदेमध्ये मुद्दा उपस्थित केलेला आहे. तो अंतिम टप्प्यात असून त्याच्यावरती पण आमचा ते मार्गी लागण्याचा प्रयत्न आहे.
प्रभाग 2 मध्ये आणखी कोणते कामे प्रलंबित आहे आणि ते कोणते कामे तुम्ही मार्गी लावणार आहे?
नक्कीच प्रामुख्याने रामनगर व गांधीनगर येथील रस्त्याचे प्रश्न आहेत, तसेच त्यांच्या छोट्या छोट्या मूलभूत समस्या आहेत. पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे. हे सगळे आपल्याला सोडवायचे आहेच. त्यासोबत त्यांच्या 7/12 उतारा त्यांच्या नावे कसा होईल त्यासाठी पण आपल्याला प्रयत्न करायचे आहे. त्यानंतर पद्मानगर येथील गटारीचा मोठा प्रश्न आहे. गटार छोटी आहे, त्यामुळे चॉकअपचा प्रश्न वारंवार उद्भवत आहे. आपल्याला गटर जी करायची आहे ती मोठी गटार करून ड्रेनेजचा प्रश्न सोडवायचा आहे.
तसेच कुंथुनाथ सोसायटी मध्ये स्ट्रीट लाईटचा विषय आहे. तिथे रात्रीचा अंधार खूप होतो, तर स्ट्रीट लाईट आपल्याला तिथं बसवायचे आहे. तसेच गार्डनचं सुशोभीकरण पण करायचं आहे. सुएब कॉलनीमध्ये डांबरीकरण करायचं आहे, स्ट्रीट लाईटचे काम करायचे आहे. हे समस्या आपल्याला सोडवायच्या आहेत. तसेच सुविधा हाऊसिंग सोसायटीमध्ये रस्त्याचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा खूप मोठा प्रश्न आहे, नागरिकांना त्याचा खूप त्रास होतोय. त्यासाठी तो प्रश्न आम्हाला महत्त्वाचा आहे आणि तो मार्गी लावायचा आहे. त्यासाठी नागरिकांना माझं आव्हान आहे, तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्हाला निवडून द्या, आमच्या पॅनलला निवडून द्या. आम्ही त्यासाठी 100% प्रयत्न करू आणि मिळालेल्या संधीचं सोनं करू.